Hey guys, once again I welcome you to our channel Shubhrit Productions. So friends, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत, मुंबई, मायानगरी ज्याला आपण म्हणतो मुंबई.
रिम झिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी अगन, ला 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 ला.
सो आज मी तुमच्याकरता नवीन माहिती घेऊन आली आहे, ती म्हणजे मुंबई आणि बॉलीवूड कनेक्शन. तर फ्रेंड्स, आपण जाणून घेऊया की या मुंबई नगरीचं आणि बॉलीवूड कनेक्शन हे किती जुनं नातं आहे हे आपण आज पाहूया. Hello friends, now you can see आपण आलो आहोत गिरगाव चौपाटीकडे. आपण बघू शकता खूप रम्य ठिकाण आहे, इतका महाविशाल समुद्र आहे आणि आपण बघू शकतो की आपल्याला मुंबई तिथे दिसत आहे. आता यात आपल्या गिरगाव चौपाटीवर अनेक हिंदी मूव्हीजचे शूटिंग झाले आहेत, गाण्यांची पण शूटिंग झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप खूप सुंदर नजारा आहे. पाऊस पण खूप छान पडत आहे आणि खरोखर मी खूप एन्जॉय करते आहे. आपण बघू शकता कितीतरी लोक ह्या पावसाचा आनंद घेण्यासाठी आज गिरगाव चौपाटीकडे आले आहेत. आपल्या सगळ्यांना माहितच असेल की हिंदी चित्रपटात बऱ्याच गणपती विसर्जनाचे शूटिंग या गिरगाव चौपाटीवर झाले आहे. आपण बघू शकता की समोर गिरगाव चौपाटीच्या आहे विल्सन कॉलेज.
गाईज, याच विल्सन कॉलेजमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अक्षय कुमार आणि अजय देवगण यांच्या सुहाग फिल्ममधील कॉलेज सीन शूट झालं होतं. नगमा, अक्षय कुमार आणि करिश्मा कपूर यांचा हा सीन कॉलेज गॅलरीत शूट झाला होता. तसेच या चौपाटीवर अनेक फिल्मचं शूटिंग झालं.
Hey guys, now you are here at Gateway of India. हे मुंबईचं सगळ्यात मोठं टुरिझम प्लेस आहे. इथे देखील अनेक हिंदी चित्रपटाचं शूटिंग झालं. एकोणीसशे साठ या दरम्यान गेटवे ऑफ इंडिया नावाचा चित्रपट पण आला होता. दिग्गज कलाकार जसे मधुबाला, प्रदीप कुमार, भारत भूषण यांनी या चित्रपटात काम केलं होतं. अजून एक महत्त्वाचं, किशोर कुमार यांचा मिस्टर एक्स इन बॉम्बे हा सिनेमा एकोणीसशे चौसष्ट साली प्रदर्शित झाला होता.
मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
हे गाणं गेटवे ऑफ इंडिया इथे शूट झालं. हा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होता. तर आपण बघू शकता तेव्हाचं आणि आत्ताचा गेटवे ऑफ इंडिया, तेव्हाच्या आणि आत्ताच्या स्ट्रक्चरमध्ये फारसा बदल झालेला नाही. फ्रेंड्स, आपण बघू शकता हे गेटवे ऑफ इंडियाचं गेट आणि ह्याच्या समोरच, एक्झॅक्टली समोरच ताज हॉटेल आहे. या ठिकाणी देखील अनेक हिंदी चित्रपटाचं शूटिंग झालं आहे. ॲज you know, nineteen नाईन्टीजमध्ये आखे हा चित्रपट, या चित्रपटातील बडे काम का बंदर बडे काम का बंदर हे गाणं गेटवे ऑफ इंडिया येथे शूट करण्यात आलं होतं. या चित्रपटात गोविंदा आणि चंकी पांडे होते. तर तुम्ही पाहू शकता तेव्हाचं ताज हॉटेल आणि आत्ताचं ताज हॉटेलमधील फरक. सो माझ्यासोबत तुम्ही देखील एन्जॉय करा गेटवे ऑफ इंडिया. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर साली आलेला सीता और गीता हा चित्रपट, या चित्रपटातील खिलाडी है कोई अनाडी है कोई हे गाणं मरीन लाईन्स येथे शूट करण्यात आलं होतं. या चित्रपटात धर्मेंद्र आणि हेमा मालिनी होती. त्यावेळी इमारती कमी होत्या, तर आता उंच इमारती दिसत आहेत.
Hey friends, once again come, I have reach Oval Maidan. As you know की चर्चगेट स्टेशनच्या जवळच पाच मिनिटाच्या अंतरावर हा ओव्हल मैदान आहे. या ओव्हल मैदानात देखील बऱ्याच हिंदी मूव्हीजचं शूट झालं होतं. त्यातलं एक हिट चित्रपट म्हणजेच the great man आणि महानायक श्री अमिताभ बच्चनजी यांचा मंजिल या चित्रपटाचं एक गाणं येथे शूट झालं होतं. त्या गाण्यामध्ये अमिताभजी आणि मौसमी चटर्जी या दोघांवर एक सुंदर गाणं चित्रित झालं होतं. तो म्हणजे रिम झिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन. हे गाणे मुंबईतील खऱ्या पावसात शूट करण्यात आले होते. म्हणजेच ज्यावेळी पाऊस पडत होता त्यावेळेसच शूटिंग चालू व्हायची. हे गाणं नरिमन पॉइंट ओव्हल मैदान येथे चित्रित करण्यात आलं होतं. आता आपण आहोत ओव्हल मैदानात. तुम्ही पाहू शकता की या गाण्यात आपण मुंबई युनिव्हर्सिटी आणि बाजूला असलेला हायकोर्ट, तेव्हा आणि आत्ताच्या या लोकेशनमध्ये आपण पाहू शकता की तितकासा बदल झालेला नाही.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता गेटवे ऑफ इंडियाकडे मस्त मजा आली, खूप फिरले मी आणि आता मी छान असे ए सी डबल डेकर बसमध्ये आली आहे. तर ही बस आहे गेटवे ऑफ इंडिया ते व्ही टी स्टेशन. तो चला आता आपण सफर करूया व्ही टी स्टेशनकडे.
गेटवेवरून मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाण्यासाठी बस पकडली. बेस्टच्या या नवीन ए सी बसमधून जाताना सेंट्रल लायब्ररी पाहिली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आलेला तेजाब चित्रपटातील एक दो तीन हे गाणं या लायब्ररीच्याच पायऱ्यांवर शूट करण्यात आलं होतं. या चित्रपटात अनिल कपूर, माधुरी दीक्षित असे स्टारकास्ट होती. आपण पाहू शकता की त्यावेळी आणि आत्ता फार काही बदल झाला नाही, फक्त सुशोभीकरण करण्यात आलंय. जसं इमारतीचा रंग, पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत.
Hello friends, now you can see आपल्या समोर आहे मुंबई महानगरपालिका म्हणजेच एम सी जी एमचं मेन हेड ऑफिस. एक्झॅक्टली हे व्ही टी स्टेशनच्या समोरच आहे. इथे देखील हिंदी मूवीजचे अनेक शूटिंग झाले होते.
Friends, here you come again to one more Mumbai's famous place, V T station. As you know की आज आपण त्याला मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं ओळखलं जातं. इथे देखील चित्रपटात जेव्हा जेव्हा मुंबईची ओळख दाखवली जाते तेव्हा तेव्हा इथे शूट करण्यात येतं. तेथून पुढे मी हजियाली येथे आली. हजियालीला कुली चित्रपटातील शेवटचा अमिताभ आणि कादर खान यांचा फाईट सीन चित्रित झाला होता. पूर्वी बाहेरून हजियालीचा दर्गा दिसायचा, पण आता कोस्टल रोडमुळे बाहेरून दिसत नाही. तुम्ही पाहू शकता चित्रपटातील काही वर्षांपूर्वीचं आणि आत्ताचं झालेला बदल. त्यानंतर मी आले एल्फिन्स्टनला, म्हणजेच आत्ताच्या प्रभादेवी स्टेशनला. या ठिकाणी अमिताभ बच्चन, शशी कपूर आणि निरूपा रॉय यांच्या दिवार चित्रपटातील काही सीन इथे चित्रित करण्यात आले. त्यावेळी जसा हा बोगदा होता तो तसाच आहे, त्यातही काही बदल झालेला नाही.